नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बेताल वर्तनामुळे राज्यातील Mahayuti सरकारच्या बदनामीला कारणीभूत ठरलेल्या मंत्र्यांना कारवाईऐवजी केवळ समज देऊन सोडून द्यावे लागणं केवळ युतीच्या राजकारणीच नाही तर मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचीही अपरिहार्यता दाखवून देणार आहे. ManikraoKokate, SanjayShirsat व YogeshKadam या तिन्ही मंत्र्यांवर कारवाई होणार असं वातावरण गेल्या काही दिवसांपासून निर्माण केलं जात होतं, पण प्रत्यक्षात काही झालं नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी ते स्पष्ट झालं. Mahayuti सरकारमधील मंत्र्यांकडून अनेक वादग्रस्त वक्तव्य तसेच आक्षेपार्ह कृती केल्या जात आहेत. त्यामुळे अखेर मुख्यमंत्र्यांकडून बेजबाबदार वागणाऱ्या मंत्र्यांवर कारवाई केली गेली आणि कोकाटे यांच्याकडनं कृषी मंत्रीपद काढून घेण्यात आलं. परंतु त्यांना मंत्रिमंडळातून न काढता त्यांच्यावर क्रीडा आणि युवक कल्याण खातं देण्यात आलंय. प्रश्न असा आहे की सभागृहाच्या मर्यादेचं पालन न करणारे युवक कल्याण खात्याद्वारे आपल्या युवकांना कल्याणाचा मार्ग कसा दाखवणार, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. मग हे खातं त्यांच्या पदरात नेमकं कसं पडलं? आता तुम्ही म्हणाल, एखाद्या व्यक्तीने जीवनात एकही वाक्य लिहिलं नसेल तरी त्याला साहित्य अकादमीचा पुरस्कार देण्यासारखा आहे. पण तुमचा हा तर्क चुकतोय. खरं तर कोकाटे यांना युवा कल्याण अवस्थेपासून डाव कसा लावायचा, कुठल्या जोकर्सना कसं जवळ ठेवायचं आणि कुणाला ड्रॉप करायचं आणि योग्य क्षणी कोणता पत्ता शो करायचा याचं योग्य प्रशिक्षण मिळालेलं होतं. त्यामुळे त्यांना हे मंत्रिपद यापूर्वी कधी मिळायला हवं होतं. त्यांच्या करिअरचा मागोवा घेतला तर लक्षात येतं की राजकारणातच बराच काळ ते खेळत होते, पण तो सत्तेचा संगीत खुर्चीचा खेळ होता. त्याच्यासाठी ते कधी काँग्रेसमध्ये, कधी भाजपमध्ये, कधी शिवसेनेत तर कधी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत देखील होते. अगदी या पक्षामध्ये राहून मंत्रिपद मिळालं नाही म्हटल्यावर त्यांनी लोकसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून स्वतःला आजमावून बघितलं. इतके सारे पक्ष बदलल्यानंतर ते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत स्थिरावले आणि सगळे खेळ खेळत आता ते क्रीडा मंत्रिपदापर्यंत पोहोचले आहेत. राजकारणाच्या खेळात इतके मोठे योगदान देणाऱ्या एखाद्या नेत्याला जर क्रीडा मंत्रिपद बहाल केलं तर इतरांना पोटदुखी का व्हावी? खरं तर कोकाटे साहेबांच्या खेळण्याच्या कौशल्याला सलाम आहे. मैदानाविना खेळून मंत्रालय मिळवण्याच्या या उंच उडीच्या खेळाला कदाचित इतिहासात राजकीय रमीचा बादशाह म्हणून नोंदवले जाईल. त्यातून समाजाचा प्रगल्भ वर्ग अचंबित होऊ शकतो. शाळांमध्ये खेळांचे शिक्षक जे वर्षानुवर्ष विद्यार्थ्यांमध्ये मैदानी कौशल्य विकसित करण्याची झगडत आहेत त्यांना प्रश्न पडू शकतो की आम्ही रमी खेळायला शिकवलं असतं तर आज आमचे विद्यार्थी मंत्री झाले असते. असो, आता कोकाटे साहेबांनी रमीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलंय म्हणून थेट क्रीडा मंत्रीपद त्यांना देण्यात आलंय. उद्या कोणी दारू पिताना पकडलं तर त्यांना उत्पादन शुल्क मंत्री बनवलं तर नवल वाटू नये. कोणी मटका लावताना पकडलं तर त्याला अर्थ खातं दिलं जाईल, कारण मटका काही रिस्क मॅनेजमेंटची चाचणीचा भाग आहे. यापुढे जर कोणी दिवसभर फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत असेल तर त्या मंत्र्याला थेट सामाजिक न्यायमंत्री करावं, कारण समाजाशी इतका व्यापक संवाद कोण साधेल? तीन पत्ती खेळणाऱ्याला थेट मंत्रिमंडळातील धोरण नियोजन विकास द्यायला हवा. संजय गायकवाडांसारख्या भल्या माणसाने कॅन्टीनमध्ये डावीकडून हुक मारला, उजवीकडून अप्परकट दिला तर बिघडलं कुठे? खरं तर ही थेट ऑलिम्पिक लेवलची कामगिरी झाली आहे. त्यांना बॉक्सिंग महासंघ, स्पोर्ट्स अथॉरिटी आणि गरज पडलीच तर शारीरिक शिक्षण अभ्यासक मंडळाचे अध्यक्षपद बहाल करता येईल. राजकीय निष्कासकांच्या या स्पर्धेतून गृहराज्यमंत्री योगेश कदमांना कसं वगळता येईल? कायद्याची पर्वा न करता पोलीस खातं, प्रशासन आणि सर्वोच्च न्यायालयाची छाती मोडून जर डान्स बार सुरू ठेवायचं धैर्य कोणी केलं दाखवत असेल तर त्यांना धाडसी खात्याच्या मंत्रिपदावर ठेवणं सरकारचं परम कर्तव्य आहे. हा निव्वळ योगायोग कसा म्हणावा? संसदेच्या पवित्र सभागृहात विरोधक जेव्हा तमाशा हा शब्द उच्चारतात तेव्हा पंतप्रधानांसह त्यांच्या पक्षातील नेते, प्रवक्ते, समर्थक आणि अपार वेदना होतात. शब्दाच्या पवित्रतेचा गंडा तर सुरू आहे. तमाशा हा शब्द महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अस्मितेचा भाग आहे, लोककलेचा जिवंत वारसा आहे आणि त्यांना संसदेत वापरणं म्हणजे अवमान वगैरे ठीक आहे. शब्दांची व्याख्या आणि त्यांचा वापर ही नीतिमत्तेची गोष्ट झाली आहे. पण ही नीतिमत्ता त्या क्षणी गायब होते जेव्हा सत्ताधारी पक्षाचा मित्रपक्ष असलेल्या नेता कायद्याचं संपूर्ण उल्लंघन करून खऱ्याखुऱ्या डान्स बारचं संचालन करतो. विशेष म्हणजे त्याला गृह राज्यमंत्री पदाची गॅरंटी दिली जाते. हे म्हणजे वरच्या मजल्यावरून मर्यादेचं श्लोक म्हणायचं आणि खाली तळघरात मर्यादेचा खून करण्याचा प्रकार झालाय. YogeshKadam यांचा डान्स बार बाबत वाद हा काही राजकीय विरोधकांची खाज म्हणून फेटाळता येणार नाही. मुंबई पोलिसांनी त्यांच्या वरळीतील बारवर कारवाई केली, त्याबाबत न्यायालयात तक्रार केली, तरीही त्या व्यक्तीकडून गृह खात्याची जबाबदारी काढून न घेणं या कृतीला काय म्हणावं? खरं तर राजकीय नैतिकतेचा तमाशा कधीच संपला आहे. आता सुरू आहे तो सत्तेच्या मंचावर चालणारा नाच, ज्यात सगळ्या सुरांचा एकच ठेका आहे. तुम्ही काहीही करा, फक्त आमच्या बाजूला राहा.